नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणते टार्गेट्स जे आहेत, करंट अफेअरचे पॉईंट जे आहेत ते वाचायचे आहेत, तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डेली डिस्कस करत असतो. ठीक आहे, तर ही सिरीज कुणासाठी आहे? जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये देणार असेल त्यांच्यासाठी, आणि जे कोणी एम पी एस सी आणि कंबाईनची दोन हजार पंचवीसची तयारी करत असेल त्यांच्यासाठी सिरीज आहे. तर तुम्ही नक्कीच बघा, तुमची करंट अफेअर्सला एक डिरेक्शन तुम्हाला मिळेल आणि कोणकोणते पॉईंट झाले असेल ते तुम्हाला या सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला समजून जाईल. तर जे के टुडेच्या पी डी एफ जर कुणाला हवे असतील जानेवारी तेवीस पासून ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंतच्या, तर सर्व लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. प्लस राष्ट्रीय घडामोडीची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल सिम्प्लिफाईडच्या एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये, तर त्याची सुद्धा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. प्लस आपण व्हिडिओ सिरीज सुद्धा त्याची पूर्ण केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता. तर आतापर्यंत आपण कोणकोणते चॅप्टर्स चालू घडामोडीचे टार्गेटच्या माध्यमातून संपवलेले आहेत बघा. तर सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस आणि तेहतीस मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम, त्याच्यानंतर समित्या व आयोग आणि कृषी आणि पर्यावरण हे तेरा चॅप्टर्स जे आहेत हे बत्तीस आणि तेहतीसव्या अंकामधून आपण पूर्ण केलेले आहेत. म्हणजे जानेवारी ते जून पर्यंत तेरा चॅप्टर्स आपण टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण के-, केलेले आहेत. म्हणून म्हणतो की चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा, कारण एक एक तास तुमच्यावरती पुन्हा लय भारी पडू शकतो परीक्षा जशी जशी जवळ येईल तशी. ठीक आहे, त्यासाठी चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि रेटवर जे टार्गेट अपलोड होतं ते पूर्ण करण्याचा ॲटलीस्ट प्रयत्न तरी करा. ठीक आहे, प्रयत्न केल्याशिवाय कोणत्याही गोष्टी तुम्हाला जमणार नाही, त्यासाठी प्रयत्न करा. आता आपण चौदावा चॅप्टर चालू करतो, ज्याचं नाव आहे चर्चेतील पुस्तके, या सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस आणि तेहतीस मधून, आणि आज आपल्याला हा चॅप्टर संपवायचाच आहे. ठीक आहे, तर हे सगळे तुम्हाला पुस्तके त्याचे लेखक या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सगळे सांगेन. आता फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस मध्ये चोवीस पर्यंत परिक्रमाच्या मासिकातून जागतिक घडामोडी संपल्या, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी संपल्या, महाराष्ट्र घडामोडी संपल्या, विज्ञान तंत्रज्ञान संपवलं, पुरस्कार आणि पुस्तके देखील संपवलेले आहेत. आता आपला सहावा चॅप्टर आपण चालू करतोय आजपासून, ज्याचं नाव आहे आर्थिक घडामोडी. ज्या काही परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै असेल याच्यामधून आर्थिक घडामोडी ज्या ते आपल्याला संपवायच्या आहेत. ठीक आहे, आणि जे के टुडेचे एमसीक्यू तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या पद्धतीने सांगितले आहे की दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता यामधून पाठ करून टाका. या सगळ्या जानेवारी दोन हजार तेवीस पासून सगळ्या पीडीएफ एमसीक्यू फॉर्मॅटमध्ये मराठीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन प्रश्नोत्तर पाठ करून टाका. जे के टुडे, सिम्प्लिफाईड आणि परिक्रमा हे तीन सोर्स जरी वापरले तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीचा स्कोर हा चांगल्या प्रकारे येऊ शकतो. त्याच्यामुळे याची सारखी उजळणी तुम्हाला करायची आहे. चॅनल नक्कीच आपलं सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड करण्याचं त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल. इथून पुढे आता फक्त विचार करत राहू नका, मिळणार वेळ कालावधी बघता अत्यंत वेळ कमी आहे आणि आपल्याला त्या वेळेमध्ये बऱ्याच गोष्टी करायच्या आहेत, त्याच्यामुळे सिलेबस जास्त आहे, वेळ कमी आहे आणि टार्गेट तुम्हाला फॉलो करणं मस्ट आहे. म्हणून मी आधीपासून सांगत असतो की टार्गेट फॉलो करा, टार्गेटशिवाय नाही होणार काही. म्हणून एक ऑगस्टपासून करंट अफेअरची टार्गेट सिरीज आपण चालू केलेली आहे. आज जवळपास पंचवीस सप्टेंबर उजाडतोय, तरी सुद्धा आपण जानेवारी ते जून दोन हजार चोवीसच्या म्हणजे सहा महिन्याच्याच अजून करंट अफेअर्समध्ये आहे.
तर हे सुद्धा आता लवकर आपलं संपून जाईल सहा महिन्याचं. त्याच्यानंतर मग आपण बॅकला वळणार आहे. म्हणजे जून जुलै दोन हजार तेवीस पासून डिसेंबर दोन हजार तेवीसचे सहा महिने आपल्याला क्लिअर करायचे आहेत. म्हणजे जवळपास वर्षाचं तुमचं करंट अफेअर्सचे टार्गेटच्या माध्यमातून तुमची सिरीज असेल ती पूर्ण होऊन जाईल. ठीक आहे. तर आता कालावधी बघा की चालू घडामोडीचा टार्गेटचा कालावधी आपण आधी ठरवला होता एक ऑगस्ट पासून एकतीस ऑगस्ट पर्यंत. आता सप्टेंबरमध्ये एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबरपर्यंत जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहे आपण. अजिबात घाई गडबड याच्यामध्ये करणार नाही, व्यवस्थित आपलं कंप्लीट होणार आहे. काय संपवायचं आहे? जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी आपल्याला संपवायच्या आहेत. तर यासाठी सोर्सेस आपण कोणते वापरतोय? सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीस, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं आणि जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर यासाठी तुम्हाला दररोज करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी कमीत कमी एक तास, जास्तीत जास्त दीड ते दोन तास तुम्हाला इथे वेळ द्यावा लागेल, तर आणि तरच हा सिलेबस तुमचा पूर्ण सगळा होऊ शकेल. ओके. तर आता जे आपण टार्गेट आज ठरवलेलं आहे की चर्चेतील पुस्तके सगळीच कम संपूर्ण आपल्याला संपवायचे आहेत आज बत्तीस आणि तेहतीस अंकातले, म्हणजे सहा महिन्याचे कुठले कुठले पुस्तकांचे लेखक कोण होते, तर व्यवस्थित ऐका, तुमची डायरेक्टली उजळणी जी असेल ती होऊन जाईल. तर आता सुरुवात करूया. तर हे सिम्प्लिफाईडचे अंक बत्तीस मधले आहेत चर्चेतील पुस्तके, व्यवस्थित ऐका. तर अँग्रिया अ हिस्टॉरिकल ओडिसे ह्या पुस्तकाच्या लेखक आहेत बघा सोहेल रेखी. ठीक आहे. पुस्तकाचं नाव इंग्लिशमध्ये आहे, लेखकाचं नाव मराठीमध्ये आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तर आता व्यवस्थित मी एक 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 रीड करतो, तुम्ही व्यवस्थित केअरफुल ऐका. An Uncommon Love, the Early Life of Sudha and Narayan Murthy, Chitra Banerjee Divakaruni. Artificial Intelligence and National Security, Vijay Khare आणि Amit Sinha. Assam's Brave Heart, Lachit Barphukan, Arup Kumar Dutta. Basic Structure and Republic, P S Sreedharan Sreedharan Pillai, गोव्याचे राज्यपाल. Best of Asha, Asha Bhosle. Beast of England's Adam Biles. Brave Hearts of Bharat, Vignettes from Indian History, Vikram Sampath. Centres of Power, Chinmay Gharekhan. Conversation with Aurangzeb, Charu Nivedita. Codes of India Past to Present, माहिती व प्रसारण विभाग. Doubling in Diplomacy, S D Muni. एक समंदर मेरे अंदर, संजीव जोशी, ब्रह्मोस एरोस्पेसचे deputy C E O. Fertilising the Future, Mansukh Mandaviya, केंद्रीय मंत्री. Four Stars is of Destiny, Manoj Naravane, माजी लष्कर प्रमुख, हे आत्मचरित्र आहे फोर स्टार्स ऑफ डेस्टिनी. नंतर पुढचं पुस्तक आहे Gandhi a Life in Three Campaigns, M J Akbar. Journey of a Nation, seventy five Years of Indian Economy, Sanjay Baru. Kashmir Travels in Paradise on Earth, Ramesh Bhattacharjee, अनुभवी ट्रेकर. महाकविथाई कवी वैरामो. नंतर महा स्वप्निकुडू पी विक्रम, पत्रकार. मोदी इंज Modi Energising a Green Future, R K Panchanand, Bibek Debroy, Anirban Ganguly आणि उत्तम कुमार सिन्हा. Modi's North East Story, Tuhin A Sinha, Aditya Pitti. नंतर नानथन औरंगजेब, कॉन्व्हर्सेशन विथ औरंगजेब, चारू निवेदिता.
Neeraj Chopra the man who made history Norris Pritam क्रीडा पत्रकार. Political history of Assam nineteen forty seven nineteen seventy one volume one doctor Rajen Saikia. Pranab my father a daughter remembers Sharmishtha Mukherjee. Ram Mandir Rashtra Mandir एक साझी विरासत गीता सिंग आणि Arif Khan Bharti. Sculpted stone mysteries of Mamallapuram Ashwin Prabhu. Spreading joy Joy Alukkas. Swallowing swallowing the sun Lakshmi Murdeshwar Puri माजी सहाय्यक महासचिव संयुक्त राष्ट्र. Sweets and bitters tales from a chef's life Satish Arora, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर the conspiracy Gotabaya Rajapaksa श्रीलंकेचे माजी अध्यक्ष. नंतर the gems of Indian art Harish Khullar. Through the broken glass T N Seshan. Unsealed covers Gautam Bhatia. Welcome to paradise Twinkle Khanna अभि अभिनेत्री. व्हाय भारत मॅटर्स एस जयशंकर परराष्ट्र मंत्री. आणि प्रशासकीय योगायोग शेखर गायकवाड माजी I S. तर हे सगळे सांगितलेले पुस्तक आणि त्याचे लेखक आहेत सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मधले. तर इथं तुमचं हे कंप्लीट झालं. आणि याच अंकामध्ये सप्ताह पंधरवडा आणि महिना जो आहे इथे पेजेच्या शेवटी त्यांनी ठेवलेला आहे. ठीक आहे, कारण आपलं पुन्हा मागे वळता येणार नाही म्हणून आपण इथंच क्लिअर करून घेऊया आहे. तर अकरा ते सतरा जानेवारी राष्ट्रीय रक्षा राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह असतो. दहा ते अठरा जानेवारीला स्टार्टअप इंडिया इनोव्हेशन सप्ताह असतो. D P double I T साजरा केला जातो. तेवीस ते एकतीस जानेवारी पराक्रम उत्सव असतो. सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे नवी दिल्लीतील लाल किल्ल्यावर याचं आयोजन होतं. एक ते सात फेब्रुवारी जागतिक आंतरधर्म समरसता सप्ताह असतो. बारा ते अठरा फेब्रुवारी भारतीय उत्पादकता सप्ताह असतो. चौदा ते अठरा जानेवारीला मराठी भाषा संवर्धन पंधरवडा असतो. सव्वीस फेब्रुवारी ते एक मार्च आर्थिक साक्षरता सप्ताह असतो. याची थीम आहे make a right start become financial smart. आणि मार्च दोन हजार चोवीसला राष्ट्रीय जन्म दोष जागरूकता महिना, याची थीम आहे breaking barriers inclusive support for childrens with birth defects. ठीक आहे, तर हे सप्ताह पंधरा महिना या पेजवरती तुम्हाला शेवटी दिलेला आहे. तर दिनविशेषचा सुद्धा अजून एक चॅप्टर बाकी आहे, तो सुद्धा आपण लवकरच क्लिअर करून घेऊया. मात्र या पेजवरचा आहे म्हणून आपण इथेच क्लिअर करून ठेवलेला आहे. तर हे झालं सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस मध्ये सगळी चर्चेतील पुस्तके आणि त्यांचे लेखक. आता अंक तेहतीस मध्ये बघा, सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मध्ये कोणती चर्चेतील पुस्तकं आहेत तर व्यवस्थित ऐका. पुस्तकाचं नाव इंग्लिशमध्ये आहे, लेखकाचं नाव मराठीमध्ये दिलेलं आहे. तर बघा व्यवस्थित ऐका. Adventures of a travelling monk a mommy a mommy a memoir Indradyumna Swami. At the wheel of research Anuradha Mascarenhas, Soumya Swaminathan यांचं चरित्र आहे ते. Codependent living in the shadow of A I Madhumita Murgia. From a car shed to the corner room and beyond S Raman हे आत्मचरित्र आहे. Heavenly islands of Goa P S Sreedharan Pillai गोव्याचे राज्यपाल. India the road renaissance a vision and an agenda Bhimeshwar Challa. India's nuclear titans Saumya Awasthi आणि Srabana Barua. Israel War Diary Vishal Pandey. Just a Mercenary Notes from My Life and Career D Subbarao आरबीआयचे माजी governor. Knife Meditation After an Attempted Murder Salman Rushdie. Maker of Modern Goa The Untold Story of Pratap Singh Rane Vijayadevi Rane. Planning for Indian Urbanisation Vidyadhar K Phatak. The Cooking of Books a Literary Memoir Ramchandra Guha. The Hero of Tiger Hill Autobiography of a Paramvir Captain Yogendra Singh Yadav. The Idea of Democracy Sam Pitroda. The Law and Spirituality Reconnecting the Bond Raman Mittal आणि सीमा सिंग. ठीक आहे, ही चर्चेतील पुस्तकं आहेत सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधले. अजून दोन आहेत बघा, लक्षात ठेवा. The Winner's Mindset Shane Watson आत्मकथा आणि you can coach Siddharth Rajsekar. तर ही सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधली सगळी चर्चेतील पुस्तकं आहेत. म्हणजे इथं सिम्प्लिफाईड मधला सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस मधला चर्चेतील पुस्तके जे आहेत ते आपलं सगळं इथं कंप्लीट झाला चॅप्टर. ठीक आहे, तर हे फक्त तुम्ही एकदा एकदा ओव्हरलुक करा, तो एकदा तुम्ही पुस्तकातून वाचा किंवा आपला व्हिडिओ जर ऐकला तरी सुद्धा तुमचं रिव्हिजन जे असेल ते होऊन जाईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, परिक्रमाचं मासिक गॅप फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं आणि त्याच्यामध्ये आर्थिक चॅप्टर हा ओपन करा. आर्थिक घडामोडी ज्या आहेत त्या सगळ्या संपवायच्या आहेत. तर ह्या सगळ्या विस्तृत म्हणजे डिटेलमध्ये जे आहे ते दिलेले आहेत. तर व्यवस्थित हे पॉईंट्स जे असते फक्त पॉईंट्स देतोय, त्याचं डिटेलमध्ये विश्लेषण तुम्ही परिक्रमाच्या पुस्तकातून वाचून घ्या. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय वाचायचं आहे बघा, लीड्स दोन हजार तेवीस, सुरत डायमंड बोर्सचे उद्घाटन, इंटरनॅशनल एनर्जी एनर्जीचा कोळसा दोन हजार तेवीस अहवाल, दूरसंचार विधेयक दोन हजार तेवीस, S G B S Unnati foundation social stock एक्सचेंजवर सूचीबद्ध होणारी पहिली संस्था, काकरापार अणुऊर्जा केंद्राच्या चौथ्या युनिटची क्रांतिकता प्राप्त, धारावी पुनर्विकास प्रकल्प, ताग शेतकऱ्यांच्या सोयीसाठी पाट मित्रो ॲप, आर एम पी योजनेअंतर्गत तीन नवीन उपयोजना, इंडिया स्किल्स रिपोर्ट दोन हजार चोवीस, सायबर जोखीम भारतीय संस्थांना भेडसावणारी सर्वात मोठी जोखीम, दोन हजार चोवीसच्या हंगामातील सुक्या खोबऱ्याच्या हमीभावात वाढ, दोन हजार बावीस तेवीस मध्ये कृषी क्षेत्राचा जीडीपीतील वाटा पंधरा टक्केपर्यंत घसरला, S B I, H D F C bank आणि I C I C I bank यांना डी एस I B दर्जा, पंतप्रधान मोदींच्या हस्ते पहिल्या अमृत भारत एक्सप्रेस ट्रेनला हिरवा झेंडा, नंतर सोळाव्या वित्त आयोगाची स्थापना, कोची लक्षद्वीप बेटे सबमरीन ऑप्टिकल फायबर कनेक्शन प्रकल्प K L I S O F C, G I tag प्रदान आणि अटल सेतू न्हावाशेवा सीलिंकचं उद्घाटन. तर हे फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या परिक्रमाच्या मासिकातील हे आर्थिक घडामोडीमधले मुद्दे आहेत. तर उद्याचे व्हिडिओ येण्याआधी हे तुमचे सगळे पॉईंट्स जे असतील ते तुमचे वाचून पूर्ण व्हायला हवेत. त्याच्यानंतर जेके टुडच्या ज्या पीडीएफ आपण बनवलेल्या आहेत मराठीमध्ये जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या, त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तिथून तुम्ही डायरेक्टली पीडीएफ जे आहे ते घेऊ शकताय. दररोज यातून पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता तुम्हाला वाचायचे म्हणजे वाचायचेच आहेत. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्कीच तुम्ही चेकआउट करा. तर अशा प्रकारचे टार्गेट आहे, सर्वांनी व्यवस्थित फॉलो करा. चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला चॅनलमध्ये जे आपण टार्गेट्स वगैरे देतोय त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि कम्युनिटीमध्ये संध्याकाळी उपस्थित राहत चला, कारण तिथे आपले टेस्ट वगैरे होत राहतात, त्यातून तुम्ही तुम्हाला नक्कीच एक सपोर्टिव्ह जो म्हणतो आपण रोल, तो तुम्हाला कम्युनिटी टॅबमधल्या टेस्ट सोडवल्यानंतर तुम्हाला नक्कीच तुमचा कॉन्फिडन्स लेवल थोडासा बिल्डअप होऊन जाईल. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.